मन उदास झालंय का? तर अशा उदास मनाला शांत कसं करावं? चांगल्या वाईट विचारांना कंट्रोल देखील करता आलं पाहिजे, तर ते कसं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी जर चॅनेलला नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. Welcome welcome to my channel Thoughts. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बऱ्याचदा चांगले वाईट विचारांमध्ये, चांगल्या विचारांमध्ये आपल्याला प्रोत्साहन मिळतं, तसंच वाईट विचारांना देखील आपल्याला कंट्रोल करता आलं पाहिजे. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत जेणेकरून आपण आपल्या विचारांचं काहोळ हे थाप थांबता आलं पाहिजे, मनाला देखील आपल्याला शांत करता आलं पाहिजे. चांगल्या वाईट विचारांनी आयुष्य हे भरलेलंच असतं, त्या विचारांना, निगेटिव्ह विचारांना देखील काढता आलं पाहिजे. कधी कधी आयुष्यात हरलो किंवा ठेच लागली असं वाटतं की सगळं काही संपून गेलंय आणि ही दुनिया सोडून द्यावी आणि आयुष्याची नवी सुरुवात करावी. खूप काही वेळा असंही वाटतं की कुठेतरी दूर निघून जावं, जिथे कोणीही नसेल, फक्त मी आणि एकांत असेल, एकटं राहावंसं वाटतं. पण असं करणं चांगलं आहे का? अशा ठिकाणी आपण स्वतःला समजावू शकतो का? स्वतःला शांत करण्यासाठी, मनाला कंट्रोल करण्यासाठी वेळ खूप निघून गेलेला असतो आणि आपण पुन्हा नव्याने सुरुवात करू शकत नाही. अशा वेळेस मनावर कंट्रोल असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमचं मन तुमच्या ताब्यात असेल तर सुसाईड किंवा डिप्रेशन, ताणतणाव, दुःख किंवा अशा अनेक गोष्टी तुमच्या आयुष्यात कधीच येणार नाही. तुमच्या मनावर जर कंट्रोल असेल तर तुम्ही या सर्व गोष्टी न नक्की कंट्रोलात करू शकता. फक्त या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी तुम्हाला आज ज्या सांगणार आहे त्या नक्कीच तुम्हाला प्रोत्साहन, हेल्प करण्यासाठी मदत करतील, तुमच्या मनाला कंट्रोल करू शकतील आणि तुम्ही सुंदर नवीन आयुष्याची सुरुवात नक्कीच करू शकाल. जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपलं हृदय हे चालू आहे. जोपर्यंत आपण श्वास घेतोय आणि जोपर्यंत आपण आयुष्यात नव्या संकटांना सामोरे जातो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये चढ उतार हा चालूच असतो. कधी सुखाचे दिवस येतात तर कधी दुःखाचे क्षण देखील येतात. तर अशा वेळी आपण दुःखाच्या क्षणांना हार न मानता पुन्हा नव्याने पालवी फुटता आली पाहिजे. मग हो, तर खरं बघायचं तर दुःख, टेन्शन, डिप्रेशन हे आपल्या आयुष्यात तेव्हा जास्त वाढत जातात जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करता, ओव्हर थिंकिंग, आणि त्याच गोष्टी तुमच्या मनावर हावी व्हायला लागतात. आणि रिॲलिटी तीच आहे की सगळ्या गोष्टी फक्त तुमच्या मनाला आणि तुम्हाला कंट्रोल करायच्या असतात. भूतकाळातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक हृदय दाखवणारा क्षण कुठे बाहेर नसून तो तुमच्या आत आहे, ज्याला सोडून तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. आणि हा सगळा तुमच्या मनाचा, बुद्धिमत्तेचा बनवलेला खेळ आहे, ज्याच्यात आपण फक्त फसत जातो. आपल्या सुखाच्या क्षणांची आपण डायरेक्ट कनेक्शन तेव्हाच होतो जेव्हा आपण आपल्या फेवरेट जागेवर फिरायला जातो आणि फेवरेट काम करून किंवा आपण आपल्या खास पार्टनरसोबत टाईम स्पेंड करतो.
प्रत्येक व्यक्तीचा हा एकच प्रश्न असतो की स्वतःला शांत कसे करायचं, मनातील विचार कसे थांबवायचे. आपल्या मनाला शांत करायचे असेल तर आपण आपल्या मनातील डिप्रेशननी भरलेल्या गोष्टींवर ताबा मिळवू शकतो. तर या सर्व गोष्टींचे उत्तर म्हणजे एकच की डिप्रेशन किंवा निगेटिव्ह दिसणाऱ्या कोणत्याही गोष्टी अस्तित्वातच नाहीत. खरं तर हा सगळा आपल्या मनाने, आपल्या मनातील भावनांनी भरलेला बनवलेला खेळ आहे, एक असत्य आहे आणि ही एक अशी हवा आहे की आपल्याला ती दिसत तर नाही, पण ती प्रचंड प्रमाणात जाणवते नक्की. बघा, हा पण दोन प्रकारची असते, एक शुद्ध हवा असते, दुसरी अशुद्ध हवा असते. शुद्ध हवेत आपण श्वास घेऊ शकतो आणि फिरू देखील शकतो, तर अशुद्ध हवेत आपण तर नाहीच फिरू शकत. तर आपण काय करतो, तोंडावर कपडा ठेवून मास्क लावून त्या अशुद्ध हवेला आपल्या आत येण्यापासून रोखतो. सेम असंच डिप्रेशनसारख्या गोष्टी या देखील आपल्याला जीवनामध्ये आज जाण्यासाठी रोखायच्या आहेत. आता हे असं होणार, हे होईल अपेक्षा कमी केल्याने, स्वतःपेक्षा समोरच्याला जास्त भाव न दिल्याने, समोरच्यांनी बोललेल्या गोष्टींचा मनावर परिणाम होण्यापासून देखील रोखल्यासारखं आहे. पहा मित्रांनो, तुमच्याकडे काय नाही हे पाहण्यापेक्षा तुमच्याकडे काय आहे हे पहा. कोणी तुमच्यापासून दूर गेलं, कोणत्याही कामात यश न मिळाल्याने किंवा एखाद्या एक्झाममध्ये फेल झाल्याने आपण पटकन डिप्रेशनमध्ये जातो. अशा वेळी लगेच गोष्टींचं टेन्शन घेता न घेता, पण या सगळ्या गोष्टी खूप छोट्या आहेत हे लक्षात असू द्या. तुमच्या आतील सुखासमोर, तुमच्यातील आनंदासमोर या गोष्टी व्यर्थच असतात. तुमच्याकडे वापरायला चांगले कपडे आहेत, जर तुमच्याकडे खायला चांगलं अन्न आहे, तुमच्याकडे राहायला चांगलं घर आहे, तर तुम्ही त्या सत्तर टक्के लोकांपेक्षा श्रीमंत नक्कीच आहात. जर तुमच्याकडे एवढा पैसा असेल की तुम्ही तुमच्या फेवरेट जागेवर फिरून येताय, तर ही सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे. जर तुम्ही मागच्याच आठवड्यात खूप छान लाईफ जगलात आणि तुमची हेल्थ मस्त फिट राहिली, तर तुम्ही खूप लकी आहात त्या लोकांपेक्षा जे काही कारणांमुळे मागच्या आठवड्यातही दुनिया सोडून गेलेत. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकताय किंवा ऐकू शकताय, तर ह्या व्हिडिओमध्ये असं काही आहे की तुम्ही खूप लकी आहात त्यांच्यापेक्षा जे काही तुम्ही पाहू शकता, ऐकू शकता, जे जगू शकता. आयुष्य कोणत्याही कंप्लीटसाठी नाही आहे, हे आयुष्य बनलं आहे अशा हजारो कारणांसाठी जे आपल्याला खुश ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट आहे. जो जातोय ना त्याला जाऊ द्या. जी गोष्ट आपल्या हातातून निसटून गेली आहे त्याचा जास्त विचार करत बसू नका. आता आपली बारी आहे, आपली वेळ आहे, आपण त्या गोष्टी आपल्या मनातून, आपल्या हृदयातून काढून फेकायच्या आहेत. ज्या गोष्टी आपल्या डोक्यात ठेवून आपल्याला खूप त्रास होतो त्यांना आपल्या आयुष्यातून बाहेर काढायचं आहे. ज्या निगेटिव्ह गोष्टी आहे, जे निगेटिव्ह लोकं आपल्या आजूबाजूला असतात त्यांना आपल्यापासून दूर ठेवायचं आहे. एकदा एक स्टुडंट त्याच्या टीचरसोबत फिरायला जातो, तेव्हा त्याने टीचरला सांगितले की माझ्या मनात मनात डोक्यात खूप घाण कचऱ्यासारखे खूप वाईट विचार येत राहतात, मी काय करू, मी कसा राहू. टीचरने त्याला एक गोष्ट सांगितली. एकदा एका जंगलात एक मोठा हत्ती काहीतरी खात असतो, तेव्हा तिथे एक मधमाशी आली असते.
आणि ती हत्तीच्या अगदी कानाजवळ जाऊन भुनभुन करत असते. पण हत्ती अजूनही त्याच्या खाण्याच्या नादातच होता. त्यामुळे मधमाशी आता जास्त भुनभुन करू लागली, कारण तो तिला इग्नोर करत होता. तरीही हत्तीला काहीच फरक पडला नाही. मग मधमाशी त्याच्या कानात जाऊन जोरजोरात भुनभुन करू लागली, पण तरीही हत्ती खातच राहिला. आता मधमाशीला प्रचंड राग आला आणि ती बाहेर येऊन हत्तीला म्हणाली की तू बहिरा आहेस का? हत्तीने तिला पाहिलं आणि बोलला नाही. मग ती हत्तीला म्हणाली की मी तुला इतका त्रास दिला, तू बोलला का नाहीस? त्यावर हत्ती म्हणाला की मी यावेळेस माझं पोट भरतोय. मधमाशी बोलली की तू इतका शांत कसा राहतोस? माझ्याने नाही राहिलं जात, मी तर दिवसभर भुनभुन करतच असते. यावर हत्तीने खूप छान उत्तर दिले की स्वतःला शांत ठेवण्यासाठी माझ्याकडे फक्त एकच कारण आहे आणि ते आहे मी जे काही काम करतोय त्यात माझं पूर्ण ध्यान, लक्ष पूर्ण केंद्रित करतो आणि कधी या गोष्टीचा विचारच करत नाही की मला कोणती गोष्ट डिस्टर्ब करते किंवा त्रास देते म्हणून. हे ऐकताच तो स्टुडंट हसला आणि त्याला सगळ्या गोष्टी अगदी समजून गेल्या, क्लिअर झाल्या. बघा मित्रांनो, तुम्ही कोणतीही गोष्ट तुमच्या मनात साठवून ठेवली तर ती तेवढीच तुम्हाला त्रासदायक ठरेल. पण तुम्ही स्वतःला ब्लेम करतच राहिलात, स्वतःला दोषी ठरवत राहिलात की मी खूप दुःखी आहे, मी कायम खुश राहू शकत नाही, आणि याच गोष्टी तुमच्या मनाला नेहमी साठवून ठेवतात आणि तुम्ही दुःखी राहतात. लक्षात ठेवा, नेहमी त्या गोष्टी, त्या व्यक्ती ज्या आपल्या लाईफ यांच्यावर फोकस करा ज्यातून तुम्हाला आनंद मिळेल. नेहमी त्या व्यक्तींसोबत वेळ घालवा ज्यांच्यामुळे तुम्हाला आनंद आणि दुःख मिळत आहे. अशा गोष्टी, अशी माणसं ज्यांच्यामुळे तुम्हाला फक्त त्रास आणि दुःख मिळत आहे, अशा लोकांना तुमच्या आयुष्यातून काढून दूर फेकून द्या. तुमच्याकडे करण्यासारखं खूप काही काम आहे, पण वेळ कमी आहे आणि तोच वेळ तुम्ही असा रडून वाया घालवता तरी चांगल्या लाईफ बेकार होऊन जाईल. मित्रांनो, एक पेपर घ्या आणि लिहून टाका ज्या गोष्टी ज्या आयुष्यात तुम्हाला करायच्या आहेत. तुमचा प्रत्येक गोल सेट करा आणि ते तोपर्यंत करत राहा जोपर्यंत ते अचीव करत नाही. त्यासाठी प्रयत्न करा, त्यातून तुम्हाला नक्कीच आनंद मिळणार आहे.